श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1406व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण षष्ठी, शुक्रवार, दिनांक 1 मार्च 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर येथे दिनांक 7/1/1990 रोजी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. अपत्य न होण्याची कारणे कशी दूर करावीत या मागील भागात विचारलेल्या प्रश्नाच्या खुलासेवार उत्तराच्या उत्तरार्धाचे मी पठण करीत आहे. संतान न होण्याची पुष्कळ कारणे आहेत. तुमच्या घरात आलेला पैसा कोणत्या प्रकारचा आहे, लोकांचा किती तळतळाट घेतला आहे, कोणाला किती लुबाडले आहे, गरीब अनाथ विधवा स्त्रियांचा पैसा यात आहे का, याशिवाय गेलेल्या पूर्वजांना गती मिळाली आहे की नाही. काही दृश्य तर काही अदृश्य अडथळे असतात, ते दूर करावे लागतात. दृश्य अडथळे तुम्ही दूर करू शकाल, परंतु अदृश्य अडथळे आमच्या मार्गदर्शनाने व व्यवस्थित शास्त्रोक्त पद्धतीने केलेल्या मंत्रोच्चाराने दूर होतील. 2 पिढ्यांपूर्वी सावकारी असलेला परंतु सध्या अगदी सामान्य स्थितीत असलेला एक भक्त मार्गदर्शनासाठी आला. त्याने सांगितले की माझ्या तिन्ही मुलांची लग्न 8-10 वर्षापूर्वीच झालेले आहेत. त्यापैकी लहान मुलाला फक्त 2 मुलीच आहेत, पुत्र संतान कोणालाच नाही. असे का? यावर कोणता उपाय करावा? मी खुलासा केला की तुमच्या घराण्यात सावकारी होती, त्यामुळे कैक लोकांचे तळतळाट लागलेले असतील. कित्येक लोकांच्या अडचणींचा फायदा घेऊन पैसे व इस्टेट लाटली गेलेली असेल. नडलेल्या लोकांकडून अव्वाच्या सव्वा व्याज घेतलेले असेल. हे सर्व आता नडले आहे व त्रास देत आहे. संतती होण्यामध्ये अडथळा निर्माण करीत आहे. अदृश्य रीतीने त्रास देणाऱ्या ह्या सर्व गोष्टी एकतर यातना सहन करीत भोगून फेडाव्या लागतात किंवा मंत्रोच्चाराच्या शक्तीने दूर कराव्या लागतात. दुसरं म्हणजे घराण्यात 3 पिढ्यात एखादा कोणालाही गती किंवा मुक्ती मिळायची राहिली असेल तरीही हा त्रास होतो. 3 पिढ्या म्हणजे फार मोठा काळ आहे. या दरम्यान पुष्कळ लोक गेलेले असतात. कोणाच्या न कोणाच्या इच्छा अतृप्त राहिलेल्या असतात, त्यामुळे दोष निर्माण होतो. या इच्छा पूर्ण कराव्या लागतात.
प्रत्येक घराण्यात काही ना काही दोष आहेतच. काहींना ते समजतात तर काहींना समजत नाहीत. आमच्या पाहणीत एक घराणे आहे. त्या घराण्यात राहूचा दोष आहे. त्यामुळे घरात 6 पुत्र व 2 मुलींचा जन्म होऊ नये, फक्त 3 मुलगे व 1 मुलगी जगली. 3 मुलांपैकी दोघांनाच संतान आहे. त्यापैकी एकाला एकच मुलगा आहे व हा मुलगा वडिलांचे ऐकत नाही. दुसऱ्या भावाची 2 मुले गुरुकृपेमुळे व्यवस्थित वागतात. गेल्या 20-30 वर्षांपासून राहूचा दोष घालवण्याचे प्रयत्न चालू आहेत, तेव्हा आता कुठं त्यांना यश मिळत आहे. नोकरी, धंदा, व्यवसायात यश न येणे, काही ना काही नित्याने अडथळे येणे हे सर्व अतृप्त आत्म्याचे दोष असतात. धार्मिक विधीने सर्व दोष दूर करावे लागतात, त्याशिवाय प्रगतीचा मार्ग सापडत नाही. योग्य व जाणकार गुरूंच्या मार्गदर्शनाखाली ते सांगतील त्याप्रमाणे क्षेत्राच्या ठिकाणी धार्मिक विधी व श्राद्ध करावे व त्याद्वारे सर्व अडथळे दूर करावेत, म्हणजे उर्वरित आयुष्य सुखात व आनंदात घालवता येईल. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वाद आहे भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ महिला विभाग, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 10/1/1990, बैठक क्रमांक 4. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी आपल्या सत्संगाच्या बैठकीला आशीर्वाद देत आहे. हा आशीर्वाद तुम्ही लोकांनी ग्रहण करावा, म्हणजे त्याचं चिंतन करावं, म्हणजे दिलेले आशीर्वाद आणि ऐकलेले आशीर्वाद हे आपल्या उपयोगी येतात. सध्याला गणपतीच्या उपासनेचा काळ आहे. आपल्याकडे निरनिराळ्या देवता निरनिराळ्या कारणास्तव निर्माण झालेल्या आहेत. गणपती ही देवता संकट निवारण करण्यासाठी आणि ज्ञान देण्यासाठी उत्पन्न झालेली आहे. तर संकट निवारण करणं म्हणजे काय करणं? तर ज्ञान देणं आणि ज्ञानाच्या द्वारे मनाच्या ठिकाणी धैर्य उत्पन्न होऊन मनाच्या ठिकाणी आत्मविश्वास उत्पन्न करणं म्हणजे संकट निवारण होय. येणारी संकटं आपण अकारण फार मोठी आहेत असं समजतो किंवा आपल्याला ती संकटं पेलवणार नाहीत अशी एक भावना आपल्या मनाला येते. काही संकटं अनपेक्षित मोठी पण उभी राहतात, ही गोष्ट सत्य आहे. पण क्षुल्लक क्षुल्लक कारणांमध्येही काही काही वेळेला माणसाला हा एक भास होतो की आपल्यावर फार मोठं संकट आलं आहे. पण ह्या गणपतीचं स्मरण केलं असता किंवा ह्या गणपतीचं पूजन केलं असता त्या संकटावरही आपण मात करू शकतो, असे आपल्या पूर्वजांनी म्हणजेच ऋषीमुनींनी हे सर्व शिकवलेलं आहे की गणपती हा विघ्नहर्ता आहे आणि गणपती ज्ञान देणारा आहे. ज्ञान का देतो हे मी इतक्यातच सांगितलेले आहे.
ही जी एक ज्ञानमूर्ती आहे हे गुरूंचं स्वरूप आहे आणि गुरूंचं स्वरूप म्हणजेच ज्ञानमूर्ती किंवा गुरु म्हणजेच ज्ञान. श्री गणेशा ते म्हणते गुरु, तैसाची असे वैश्वानरू, ऐसाची जाण शारंग धरू, गुरु शब्द वरते इतुके ठाई. गुरुचरित्र अध्याय 2 ओवी 126. गुरोस्तु मौनम व्याख्यानम शिष्यास्तु छिन्न संशयः. आपण याचा अर्थ असा घ्यायचा आहे की जो आपल्याला संकटाची चाहूल लागू देत नाही आणि परस्परच संकट निवारण करतो तोच गुरु. तेव्हा गुरुवाक्य मज कारण माते न करी निर्माण, वेचीन आता माझा प्राण गुरु निरोपे करीन. आपण प्रत्येक गोष्ट गुरूंच्या सल्ल्याने का चालतो? तर ती आपल्या जीवनामध्ये एक प्रकारची ज्ञान देणारी देवता आहे, आपल्याला मार्ग दाखवणारी देवता आहे, मार्गदर्शन करणारी शक्ती आहे. म्हणून प्रत्येक गोष्ट आपण गुरूंच्या मार्गदर्शनाखाली करतो. त्यातून फक्त एकच पाहायचं आहे, गुरु जर आपल्या नशिबाने लाभले असतील तर त्यांची पात्रता, योग्यता ही आपल्या लक्षात येणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांची पात्रता आणि योग्यता जर लक्षात आली नाही तर ती ही शक्ती आहे हे सुद्धा आपल्या लक्षात येणार नाही. आणि आपण केवळ अंधश्रद्धेने काहीतरी भजन पूजन काहीतरी करीत बसतो, श्रद्धेने काहीतरी ऐकतो, तसं नव्हे. आपल्या गुरूंची पात्रता आपल्या लक्षात येणं ही खरी आपली बुद्धिमत्ता आहे किंवा त्यांची योग्यताच तेवढी आहे. त्याच्याशिवाय का ते अधिकारवाणीनं सांगू शकतात किंवा केलेलं मार्गदर्शन कधीही चुकीचं करीत नाहीत, असा भाव तुम्हा लोकांच्या मनात जर उत्पन्न झाला तर संकट निवारण होणं हे अगदी अपरिहार्य आहे. त्याची काहीही चिंता करण्याचं कारण नाही. पण प्रत्येक व्यक्तीने आपण काय दर्जाचे आहोत, आपली योग्यता काय आहे हे तपासून पाहण्याची आवश्यकता आहे. त्याच्याबरोबर अंतःकरणात फार उत्तम प्रकारचा भाव असेल त्याला ह्या गोष्टी सहजही साध्य होतात आणि त्या साध्य करून घेण्यासाठी भक्ती करण्याव्यतिरिक्त काहीही करावे लागत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. हे आजचे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.